उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आता जिल्हा परिषद आणि सर्व संस्थेच्या शाळेला सुरुवात झाली आणि आज पहिला दिवस आहे शाळेचा. राज्य शासनाने मोठं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी वेगवेगळ्या जिल्हा परिषद शाळेंमध्ये जोरदार स्वागत केले. त्याचप्रमाणे आष्टी येथील जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये सुद्धा जोरदार स्वागत केले. आपण बघू शकता की जवळपास 40 मुलींची संख्या आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमध्ये वाढलेले आहेत. आपल्यासोबत या शाळेच्या शिक्षक आहेत, त्यांना अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची संख्या वाढली, काय सांगा?
आपली जिल्हा परिषद कन्या शाळा ही खूप नावाजलेली शाळा आहे. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी मुलींचे भरपूर ॲडमिशन झालेले आहेत. मागच्या वर्षी जवळजवळ फक्त 35 मुलींचं ॲडमिशन झालं होतं, परंतु या वर्षी एप्रिलमध्येच आपण 40चा आकडा पार केलेला आहे. आणखी 30 ते 40 ॲडमिशन होण्याची शक्यता आहे. पालकांचा जास्त कल यावर्षी जिल्हा परिषद शाळेंकडे दिसून येत आहे.
की जिल्हा परिषद शाळेंच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. आपण बघू शकता की या आष्टी येथील जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये जवळपास 40 विद्यार्थी दाखल झालेत. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे पालकांचा कल जिल्हा परिषद शाळेकडे वाढला असल्याचं इथं पाहावयास मिळत आहे. अविशांत तुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.
शाळेचा पहिला दिवस 2025-26 हे शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. जिल्हा परिषद कन्या प्रशाला आष्टी या शाळेमध्ये आज प्रवेशोत्सव, जे नवीन विद्यार्थी आले त्यांचं आम्ही अतिशय थाटामाटात दिमाखात स्वागत केलं. आज आम्ही पाहिलं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा कल, पालकांचा कल हा जिल्हा परिषद शाळेकडे, विद्यार्थ्यांचा कल वाढत आहे, पालकांचा कल वाढत आहे. आज पहिल्या दिवशी इयत्ता पहिलीमध्ये जवळजवळ 35 विद्यार्थ्यांचा प्रवेश झालेला आहे आणि अन्य वर्गामध्ये सुद्धा 5वी, 8वी, 6वी, 7वी प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थिनींचा प्रवेश आम्हाला दिसण्यात आला. कारण या शाळेमध्ये मुली सुरक्षित आहेत. मुलींची ही एकमेव शाळा आहे की इथं प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझी मुलगी सुरक्षित आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये CCTV कॅमेरे आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, मुलींसाठी वॉशरूमची सोय आहे, मुलींना बाहेर जाण्याची गरज नाही. त्याचबरोबर एक रुपयाही खर्च न करता मुलींचा प्रवेश या शाळेमध्ये होऊ शकतो. सुंदर सुसज्ज अशी इमारत आहे, मुलींना पाठ्यपुस्तकं मोफत मिळतात, गणवेश मोफत मिळतो, एवढंच नव्हे तर बूट आणि सॉक्स सुद्धा मोफत मिळतात. या शाळेचा जर इतिहास पाहिला तर शाळेच्या इतिहासापासून जेव्हा ही शाळा सुरू झाली तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक कमवणारी अशी ही शाळा आहे. खेळाच्या बाबतीत म्हणाल तर या शाळेने असे विद्यार्थी घडवलेले आहेत की महाराष्ट्राच्या टीमची कॅप्टन सुद्धा या शाळेची विद्यार्थिनी होती. महाराष्ट्राच्या टीममध्ये 4-4 विद्यार्थिनी या शाळेच्या असायच्या. विज्ञान प्रयोग असो, जिल्ह्यात पहिली, तालुक्यात पहिली असणारी ही शाळा असायची. प्रत्येक क्षेत्रात कामाचा ठसा उमटवणारी एकमेव शाळा. जसं प्रत्येक वस्तूचा ब्रँड असतो तसं कन्या शाळा म्हणजे आष्टीचा एक ब्रँड आहे.
आज शाळेचा पहिला दिवस, शाळा प्रवेश उत्सव.
या निमित्ताने माननीय जिल्हाधिकारी यांनी आष्टी तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती पाटील मॅडम यांना आमची शाळा दिली होती. पूर्ण परिसर पाहिल्याच्या नंतर त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं आणि अभिमानाने मी सांगतो की मध्यंतरीच्या काळात थोडीशी संख्या घटली होती म्हणजे एकदम घटली नाही, तरी आमची 885 संख्या आत्ता गेल्या वर्षी आमची 885 संख्या होती आणि या वर्षी आम्ही पुन्हा 1000चा आकडा पुन्हा एकदा पार केला. पहिली ते दहावीचा 1000चा संख्येचा फक्त मुलीचे. आम्ही बाकीचे आम्हाला विचारतात तुम्ही काय, हे म्हणलं आमची सरकारी शाळा आहे, उलट आम्ही तुम्हाला देतो, आम्ही देतो म्हणजे आम्ही पदर देत नाही. शासनाचे जे योजना आहेत या फक्त आम्ही तुम्हाला देणे म्हणजे देतो. त्यात 2 युनिफॉर्म असतील, मध्यान्ह भोजन असेल, शासनाच्या ज्या शिष्यवृत्ती आहेत सावित्रीबाई फुले, NMMS या शिष्यवृत्ती आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे आता NMMS अशी की तुम्ही पात्र झाला तर तुम्ही त्या संदर्भात आम्ही तास घेतो. पात्र ज्या मुली झाल्या त्यांना आम्ही ती शिष्यवृत्ती त्यांच्या खात्यावर जमा होते, शासन देत आहे. आणि 5वी स्कॉलरशिप, 5वी नवोदय परीक्षा, 8वी स्कॉलरशिप आणि 8वी NMMS या परीक्षेचा आम्ही जादा तासिकेचं नियोजन करतो. आम्ही एकही पालक माघारी पाठवत नाहीत. पालकांना की आष्टी तालुक्यात एक सुरक्षित असणारी एकमेव शाळा आणि शिवाय प्रत्येक वर्गात CCTV आहे. पाठीमागं शाळेच्या कॅम्पसच्या पाठीमागं, शाळेच्या पुढं आणि मेन गेटवर सुद्धा आम्ही CCTV बसवलेलं आहे. कोण मुलगी मग शाळेत केव्हा आली, केव्हा गेली, एक म्हणजे कोण व्यक्ती शाळेत येतोय, कोण जातोय, अभिमानाने सांगतो. आष्टी परिसरातल्या पालकांना एवढं विनंती करतो, आष्टीच नाही, इकडं अगदी पाटोदा तालुक्यातील मुगगाव असेल, वाहली असेल, या खेड्यातील सुद्धा 8-8, 9-9, 10-10 मुली पालक स्वतःच्या खर्चातून इथं आणून सोडतात. फक्त कशामुळं? फक्त सुरक्षितता आणि या ठिकाणची फक्त क्वालिटी. मी तुम्हाला म्हणजे मी आव्हान करतो की पहिली ते दहावी, पहिलीला यावर्षी CBSE झालंय शासनाच्या आदेशाप्रमाणे, की कधी तुम्ही पहिलीला, दुसरीला, तिसरीला, चौथीला, पाचवीला, अगदी दहावीला कोणत्याही वर्गात मी म्हणजे शाळा तुम्हाला प्रवेश द्यायला केव्हाही तयार आहे. एकही पालक विना प्रवेशाचा पाठीमागं आम्ही कधीही पाठवणार नाही आणि प्रत्येकाला या प्रशालेत प्रवेश नक्कीच मिळेल अशी मी ग्वाही देतो.